कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या क्षणाची सर्वात मोठी बातमी, जयकुमार गोरेंवर आरोप करणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणामध्ये सातारा पोलिसांनी अटक केली आहे. अतिशय मोठी बातमी, हे प्रकरण मिटवण्यासाठी तीन कोटी रुपयांची मागणी केलेली, एक कोटी खंडणीची रक्कम स्वीकारताना अटक केली आहे. सातारा स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली असल्याचं बघायला मिळतंय. एक कोटींची खंडणी स्वीकारताना रंगेहात पकडलं असल्याचं आपण पाहतोय. या संदर्भात अधिकचे अपडेट देत आहेत आमचे प्रतिनिधी ओमकार. ओमकार, आपण पाहतोय जयकुमार गोरेंवरती गंभीर आरोप या महिलेने केलेले आणि आता हीच महिला अटकेत आहे, नेमकं काय घडलंय?
गेल्या काही दिवसापूर्वीच जयकुमार गोरे यांच्यावर या महिलेने गंभीर आरोप केले होते आणि या आरोपांमुळे मोठा गदारोळ उडाला होता. अगदी विधानसभेत हे प्रकरण गाजलं होतं. परंतु आता त्याच महिलेला या प्रकरण हे प्रकरण मिटवण्यासाठी तीन कोटी रुपयाची त्या महिलेनं खंडणी मागितली आणि त्यापैकी एक कोटी रुपये स्वीकारताना या महिलेला स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केलेली आहे. आणि आता या महिलेची कसून चौकशी ही सातारा पोलीस करताना आता सुरुवात त्या चौकशी सुरू आहे साताऱ्यातील स्थानिक गुन्हे शाखेमध्ये.
निश्चितच माध्यमांसमोर देखील या महिलेने प्रतिक्रिया काही दिवसांपूर्वी दिली असल्याचं आपण ओंकार पाहिलेलं होतं आणि हे प्रकरण जुनं आहे असं देखील सांगितलं होतं. या संदर्भात आता काही अधिकृत प्रतिक्रिया समोर आलेली आहे का?
या आधी सुद्धा या प्रकरणाबद्दल या महिलेनं जुनं प्रकरण आहे परंतु माझी बदनामी होती आणि मला ही बदनामी थांबवायची आहे आणि जयकुमार गोरे जाणून बुजून ह्या सगळ्या गोष्टी करतायत असे आरोप केले होते. परंतु आता या खंडणी प्रकरणात या महिलेचा हात आढळल्यामुळं एकूणच या प्रकरणामध्ये जयकुमार गोरेंची यांनी बदनामी केल्याच्या बाबत सुद्धा चर्चा आता सुरू आहे. आणि आता तुर्तास तरी ही महिला सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात आहे आणि आता या महिलेची कसून चौकशी साताऱ्यात सुरू आहे.
हम्म निश्चितच धन्यवाद ओमकार दिलेल्या सर्व अपडेटसाठी. एक कोटी खंडणी घेताना या महिलेला अटक करण्यात आलेली आहे. ती महिला अखेर अटकेत सापडलेली आहे. एक कोटींची खंडणी या महिलेने स्वीकारलेली. जयकुमार गोरे यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप या महिलेने केलेले होते आणि आता ही महिला यावेळेस पोलिसांच्या ताब्यात आहे. एक कोटी तब्बल एक कोटी रुपयांची खंडणी घेताना ही महिला जी आहे ती आता रंगेहात पकडण्यात आलेली आहे. पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.